हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण डेली म्हणजे रोजची कोणती स्वच्छता करायची, बहुतेक घरात होतेच, पण त्याच्यात कोणकोणती स्वच्छता पण केलीच पाहिजे. तसंच आठवड्याभरात पण कोणकोणती स्वच्छता केली पाहिजे, ज्याने डीप क्लिनिंगची वेळ जास्त येणार नाही. तर आता पहिल्यांदा आपण रोजची स्वच्छता कोणकोणती आहे ती बघूया. तर पहिली स्वच्छता म्हणजे पहिला मुद्दा असा आहे का सकाळच्या वेळेस. सकाळच्या वेळेस आपण जिकडे तिकडे अशाच वस्तू ढकलून न ठेवता व्यवस्थित उरलेले पदार्थ काढायचे, योग्य जागी ठेवायचे. पहिल्यांदा आपण काय करायचं, सकाळची कामं झाल्यावर सगळ्या गोष्टी जागेवर ठेवायच्या. ज्या स्वच्छ करण्याची गरज आहे त्या सिंकमध्ये टाकायच्या. ज्या काढून ठेवायच्या आहेत त्या जिथे फ्रीजमध्ये किंवा दुसऱ्या ठिकाणी कुठे आपण ठेवतो ते, ज्या त्या वस्तू जिथे तिथे अगदी जागोजागी आपण लावायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग आपण ओटा आणि गॅसची शेगडी क्लिनिंग करायला घ्यायची. हे अगदी आपण न आळस करता रोज सकाळी केलं तर आपल्याला खरंच त्रास होत नाही आणि किचन पण आपलं अगदी चकचकीत राहतं. जसं मी आता ओटा पुसायला घेतलेला आहे, सगळ्या वस्तू जागोजागी ठेवलेल्या आहेत ज्याच्या त्याच्या जागी. उरलेलं जे अन्न, जे माझं टिफिनचं वगैरे किंवा दुपारचं जे मला ठेवायचं होतं ते मी व्यवस्थित काढून एका ठिकाणी ठेवलेलं आहे आणि वस्तू पण अगदी व्यवस्थित. तर मी आधी ओल्या फडक्याने पुसून घेतलेला आहे पूर्ण ओटा. सकाळच्या वेळेस अगदी काय खूप अगदी पुसायची गरज नाही आहे, आपण एकदा दोनदा अगदी एकदाच मी पुसून घेतलेला आहे आणि झालेलं आहे स्वच्छ. त्याच्यानंतर आपण जी भांडी थोडीफार पडलेली असतात तर ती लगेच आवरून घेतली तर आपल्या दृष्टीने बरं पडतं. तर माझी कधी-कधी खूप अशी असली, जास्त स्वयंपाक सकाळीच मी केला तर खूप असली तर मी ते लगेच डिशवॉशरला लावून टाकते, नाही तर मग अगदी थोडीशी असतील तर हाताने घेऊन टाकते. त्याच्यानंतर आपण जे किचनचं सिंक आहे, आता आपण दिवसभर तसंच ठेवायचं कसं, म्हणून किचन सिंक पण तेव्हाच्या तेव्हा साफ करायचं. तर आता आपल्याला हाताने कंटाळा जर येत असेल किंवा वेळ वाचवायचा असेल तर असं एखादं ब्रश ठेवायचं आणि मग लिक्विड सोपने ते सगळं भांडी वगैरे स्वच्छ झाल्यावर, ओटा स्वच्छ झाल्यावर आपण सिंक तिथल्या तिथं अगदी थोडंसं 2-3 ड्रॉप डिशवॉशर टाकून असं ब्रशने स्वच्छ केलं तरी अगदी क्लीन राहतं. म्हणजे काही माशा किंवा चिलटं येण्याची शक्यताच राहत नाही. त्याच्यामुळे अगदी रोज सकाळची ही प्रॅक्टिस आपण आपल्याला लावूनच घ्यायची, ठेवायचीच ही प्रॅक्टिस, तर स्वच्छ होऊन जातं. ब्रशने असं केल्यावर, स्वच्छ केल्यावर एखादं भांडं घ्यायचं आहे पाणी पिण्याचं पहिला किंवा ग्लास, त्याने असं पाणी ओतून स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी कमी पाण्यात होऊन जातं. त्याच्यानंतर आपण क्लिनिंगला जे फडकं घेतलेलं ते स्वच्छ करायचं. तुमच्याकडे ऊन येत असेल तर तिथे उन्हात ते वाळत घालायचं. नंतर वायपरने स्वच्छ करून कोरडं करून ठेवायचं. त्याच्यानंतर जे पृष्ठभाग असतात घरातले, टेबलाचे म्हणा किंवा दुसरं आपलं जे काय अप्लायन्सेस असतात ते, असे जे पृष्ठभाग असतात तर ते कोरड्या फडक्याने आपण पुसून घ्यायचेत. इथे जसं फ्रीज किंवा मग कॅबिनेट वगैरे इतर काय गोष्टी असतील तर त्या अशा वरच्यावर जिथे धूळ येण्याची शक्यता असते त्या पुसून घ्यायच्या. त्याच्यानंतर पुढचं क्लिनिंग म्हणजे आपला मसाल्याचा मिसळणीचा डब्बा, तर तो आपल्याला सकाळ संध्याकाळ आपल्याला लागतच असतो. तर तो नेहमी वापरला का सहज एक फडकंच ठेवून द्यायचं, तर तो बाहेरून असा पुसून घ्यायचा म्हणजे तो क्लीन राहतो. त्याचप्रमाणे तेलाचे डब्बे, गव्हाचं पीठ किंवा कणकेचं आपण काढतो तो डब्बा, तर ते पुसून घ्यायचं बाहेरून स्वच्छ, म्हणजे तेही नेहमी लागणारं क्लीन राहतं. त्याचप्रमाणे आपलं तुपाचं भांडं असतं ते, तेलाची मोठी किटली किंवा तेलाचं मोठं भांडं असतं ते, असं ह्या डेली लागणाऱ्या सकाळ दुपार संध्याकाळ लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या पुसून ठेवायच्या, म्हणजे त्या अगदी नेहमी नेहमी घासण्याची वेळ येत नाही आणि आपण ह्या नेहमी कुठे रिकामी करणार, तर असं पुसून ठेवलं तर अगदी चकचकीत राहतात. त्याच्या पुढचं स्वच्छता कशी करायची, आपली गॅसची शेगडी सारखी सारखी आपण पुसत बसण्यापेक्षा जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हाच काय पडलं तर पुसून घ्यायचं, म्हणजे स्वच्छ राहतं. त्याच्यानंतर मिक्सर नेहमी आपण वापरतो तर तो पण वापरून झाला का लगेच पुसून ठेवायचा. त्याच्यानंतर चॉपिंग बोर्डची समस्या खूप जणांना येते का तो काळा पडून जातो. तर त्याचं कारण असं आहे का आपण भरपूर भाज्या वगैरे दिवसभर चिरत असतो तर त्याचे डाग राहतात. तर आपण काय करायचं, तर सकाळच्या वेळी वापरला तर सकाळच्या भाज्या चिरून झाल्यावर आपण लगेच तो धुवून काढायचा. तर काही जण नुसताच धुतात, तर नुसता धुवायचा नाही, तर आपण स्क्रबर घ्यायचा आणि डिशवॉश लिक्विडचं थेंबर टाकून नुसता साफ केला तरी तो काळा नाही पडत. नेहमी ही प्रॅक्टिस ठेवली तर बोर्ड अगदी चकचकीत चांगला राहतो, अगदी तेव्हाच्या तेव्हा, नाहीतर मग भाजीचा रंग त्याच्यात ॲब्सॉर्ब होऊन जातो. आणि मग आपण रात्रीची आता स्वच्छता, तर रात्रीची स्वच्छता आपण सकाळसारखीच करायची. थोडीशी आपण डबल फडकं मारायचं आहे किंवा तुम्ही धुवून घ्या ओटा आणि गॅसच्या शेगडीच्या या ज्या रिंग्स आहेत त्या स्वच्छ घासून वगैरे घ्या. त्याच्यानंतर आपल्याला डिसइन्फेक्टंट करायचं आहे किचन. जो सिंक एरिया, ओट्याचा एरिया असतो, तो ओलसर जो भाग असतो तिकडे आपल्याला बॅक्टेरिया वगैरे असण्याची जास्त शक्यता असते. मग आपण पुसून किंवा धुवून घेतल्यानंतर काय करायचं, एक डिसइन्फेक्टंट स्प्रे जो बनवायचा आहे DIY, जो आपल्याला अगदी घरी सहज बनवता येईल तसा बनवायचा आहे. पण त्याच्या आधी सिंक पण स्वच्छ करून घ्यायचं, जसं मी सकाळी दाखवलं तसंच. ब्रशने करा, कसंही तुम्ही जसं करतात त्याप्रमाणे. आणि मग आपण काय करायचं आहे, मी इथे 200 ते 250 ml पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात अगदी पाव वाटी मी विनेगर टाकलेलं आहे. तर विनेगर डिसइन्फेक्टंटचं पण काम करताना एक चकाकी पण येते आपल्या ओट्याला, सिंकला. तर ते जर तुम्ही स्प्रे करून ठेवलं तर कुठलंच चिलटं येणार नाही किंवा मग झुरळंसुद्धा येणार नाही. याचा ना थोडासा असा वास राहतो. अगदी खूप नाही घालायचं पाण्यात, पण साधारण वास असा थोडा राहील असं घालायचं. हे काहीच हानिकारक नाही. जे आपण चायनीज खातो त्याच्यात व्हिनेगर असतंच, तेच एडिबल व्हिनेगर आहे हे. तर आपण ते वापरू शकतो आणि या वासाने खरोखर झुरळं आणि चिलटं येत नाही. म्हणजे रात्रभर आपण जर सिंकवर हा स्प्रे तसाच ठेवला तर खरंच फायदा होतो. मात्र गॅसच्या शेगडीवरचं आणि ओट्यावरचं तुम्ही पुसून घ्या, तसं काही डाग वगैरे राहणार नाही. आपलं डायल्यूट सोल्युशन आहे ते. तर व्यवस्थित असं वरच्यावर पुसून घेतलं तर त्याचा वास नक्कीच राहतो. तर आपलं अगदी किचनचं सिंक, ओटा क्लीन तर राहतोच आणि स्वच्छ चांगलाही वास येतो आणि अगदी क्लीन होऊन जातं. तर आठवड्यातून आता एकदा कोणकोणती स्वच्छता करायची, तर हे आपला हा ट्रे असतो जिथे आपण भांडी ठेवतो. कोणाकडे स्टीलचा असतो, कोणाकडे प्लॅस्टिकचा असतो. तर याच्यावर ज्यांच्याकडे बोरवेलचं पाणी असतं तर त्याच्यावर भरपूर डाग पडलेले असतात. तर मग ते क्लीन कसं करायचं, तर आठवड्यातून एकदा आपण हा ट्रे जो असतो जाळीचा तो साफ करायचाच. आपण डिशवॉश लिक्विडने करू शकतो. अगदी जो स्क्रबर असतो आपला तारेचा वगैरे त्याने आपण साफ केला तरी चालेल. ज्यांच्याकडे बोरवेलचं पाणी असतं त्याने अगदी त्या हार्ड स्क्रबरनेच साफ करा तर स्वच्छ राहील. जर ज्यांच्याकडे हार्ड नाही, चांगलं सॉफ्ट वॉटर असेल, नॉर्मल वॉटर, तर त्यांनी साधं साफ आपल्या नेहमीच्या घासणीने स्क्रबरने केलं तरी चालेल. घासल्यानंतर मात्र पुसून ठेवा. जर ऊन येत असेल तर तो उन्हात ठेवा, चांगला स्वच्छ राहील कायम. त्याच्यानंतर पाणी पिण्याची जी भांडी असतात, जसं हे माझ्याकडे तांब्याचं पिंप आहे, काही जण बाटल्यांमध्ये भरून ठेवतात, तर त्या आठवड्याभराच्या बाटल्या, काही जण बाटल्या तर रोज पण करत असतील, पण हे मी आठवड्याने करते, तांब्याचं आहे तर. आता तसं हे 6 महिनेच झालेलं आहे, नवीनच आहे, खूप काही असं काळं नाही, पण मी दर आठवड्याला ते चिंचेने किंवा मग लिंबाने वगैरे घासून घेते. म्हणजे ते चकचकीतही राहतं आणि असं पण तांबं जास्त असंच ठेवायचं नसतं, काळपट पडलं तर ते पाणी मग चांगलं पण नसतं आरोग्याला. म्हणून तांब्याचं भांडं नेहमी चांगलं स्वच्छ करून ठेवायचं. त्यानंतर ते स्वच्छ निथळत ठेवायचं आणि मग त्याच्यात पाणी भरायचं. आपल्याला पण छान अगदी ताजं-ताजं पाणी मिळतं आणि स्वच्छ राहतं आणि एक आपल्याला ही चांगली सवय राहते. तर अशा प्रकारे आपली पाण्याची भांडी आपण स्वच्छ करू शकतो. रोज नुसती खळखळवून घेतलं तरी चालतं. आता त्याच्यानंतर जसं मी दाखवलं मसाल्याचा डब्बा बाहेरून पुसायचा, तसं आठवड्याला तुम्ही हा मसाल्याचा डब्बा एखाद्या टिश्यू पेपरने नुसता पुसून घ्या. काही जण कागद घालून ठेवतात, पण ते माझ्या मते अशी स्वच्छता केलेली चांगली कागद ठेवण्यापेक्षा. तर तो डब्बा खरोखरच चांगला राहतो. पहा, माझा आता महिनाभर मी घासलेला नाही, पण तो असा आठवड्याने मी साफ करते तर चांगला राहतो. कारण आपल्याला सारखं काय हे मसाले काढून ठेवता येत नाहीत. दर आठवड्याला आपण जास्तीत जास्त काढून ठेवण्याचा प्रयत्न करतो. तर अशा प्रकारे ही स्वच्छता होऊन जाते. त्याच्यानंतर पुढची स्वच्छता ही अशी आहे का, हे मी बरेच वेळा दाखवलेलं आहे. कारण खूप घरी अशी समस्या येते का स्क्रबरना जे आपल्या घासण्या असतात त्यांना वास येतो. तर मी गेल्या वर्षी पण एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं, त्याच्यानंतर पण 1-2 वेळा. तर आपण पाणी उकळवायचं, त्याच्यात डिटर्जंट टाका तुम्ही आणि हे जी घासणी आहे ती बुडवून ठेवा. साधारण तासभर ठेवा, 2 तास ठेवा आणि नंतर मग ती धुवून काढा. एवढी स्वच्छ होतात, त्याच्यातला सगळा वास, चिकटपणा निघून जातो. जे काय मायक्रो ऑर्गॅनिझम असतील ते त्या उकळत्या पाण्यात मरून जातात. त्याच्यामुळे खरोखरच क्लीन होऊन जातं. अगदी स्वच्छतेच्या दृष्टीने हे खूप फायद्याचे. नंतर तुम्ही एखाद्या जाळीवर निथळत ठेवा, रात्रभर तसंच ठेवा किंवा मग दुसऱ्या दिवशी थोडा वेळ उन्हात ठेवलं तरी चालेल, अगदी क्लीन होऊन जातं. त्याचप्रमाणे वीकली असं या स्वच्छतेला मी म्हणणार नाही, कारण मी स्वतः 3 दिवसांनी ही फडकी धुवून काढते. जी आपली किचन टॉवेल्स, नॅपकिन्स असतात ती एकत्र अशी टाकायची. आता जी आपली जेवणासाठी वगैरे वापरतो ती वेगळी धुवा, क्लिनिंगसाठी जी वापरतो डस्टिंगला ती वेगळी धुवा. तर अशा प्रकारे हे दोनदा करू शकतो. त्याच्यानंतर आठवड्यातून एकदा असं एक किचन अप्लायन्सेस उपकरण डीप क्लिनिंगला काढा, जेणेकरून तुम्हाला एकदम सगळे उपकरणं डीप क्लिनिंगला नको काढायला. मग आठवड्यातून एकदा केलं तर आपल्याला कायम आपली सगळी उपकरणं स्वच्छ राहतील. जसं मी हा मायक्रोवेव्ह साफ करायला घेतलेला आहे, तर मायक्रोवेव्ह साफ करायला जरा वेळ जातो. मग आठवड्यातून एकदा मी एक एक असं उपकरण घेते का जे साफ होऊन जातं, त्याचं डीप क्लिनिंग करून टाकते. म्हणजे खरोखर डीप क्लिनिंग अखंड किचनची आपण करू तेव्हा आपला वेळ वाचतो, ही उपकरणं त्यावेळी घ्यायला नको. मग आता माझं हे झालेलं आहे. आता पुढच्या आठवड्यात मी दुसरं उपकरण घेईल. असं तर आपण हे वरच्यावर पुसून तर काढतोच रोज, पण असं जर एक एक घेतलं तर खरोखर आपलाच फायदा होतो. तर आता त्याच्या पुढचं क्लिनिंग, जसं मी तेला, तुपाचे आणि पिठाचे डब्बे सांगितले, काही जण तांदळाची पिठीला पण एक वेगळा डब्बा ठेवतात. तर हे सगळे डब्बे आपण आठवड्याने खाली करायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. तेच तेच पीठ महिनाभर ठेवायचं नाही, तसाच डब्बा खरकटा ठेवायचा नाही. तर आठवड्याला आपण हे तेला तुपाचे नेहमी लागणारे डब्बे जर स्वच्छ करून नवीन भरून ठेवलं तर खरोखरच स्वच्छतेच्या दृष्टीने चांगलं आहे. त्याच्यानंतर आता मी शेवटचा पॉईंट सांगते. याच्या व्यतिरिक्त असे बरेच स्वच्छतेचे असू शकतात आपल्या सोयीप्रमाणे, तसं आपण करावं. तर मी इथे क्लिनिंग एजंट बनवलेला आहे, एक सोल्युशन बनवलेलं आहे, डिशवॉश लिक्विड आणि पाणी, आणि जर तुम्हाला सोडा टाकायचा तर सोडा पण टाकू शकता. तर आता जे मी वरवर पहिल्यांदा सांगितलं डस्टिंग सुकं करायचं, तर आता आपण हे वेट क्लिनिंग करतो आहे. तर ते आपण हे फवारून थांबलो थोडा वेळ आणि बाहेरून फक्त हे स्वच्छ करायचं वीकली. जसं आपण आतून करतो महिन्याने किंवा 3 महिन्याने, तसं नाही, हे वीकली केलं तर आपलं किचन खरोखर कायम चमकेल आणि स्वच्छ राहील. तर अशा प्रकारे मी अर्धा भाग ह्या आठवड्यात करते, अर्धा भाग त्या आठवड्यात, अगदी दोन्ही साईडचे भाग एकत्र घेत नाही. तर अशा प्रकारे मी रोजची आणि आठवड्याची साफसफाईचं वर्गीकरण केलं आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.